मित्रांनो, आजच्या शायरी खास आईसाठी. हजार दुःख असले तरी मी खुश होऊन जातो. हजार दुःख असले तरी मी खुश होऊन जातो, जेव्हा माझ्या आईला हसताना पाहतो. की न सांगता आई माझी प्रत्येक गोष्ट ओळखून घेते. की न सांगता आई माझी प्रत्येक गोष्ट ओळखून घेते. आई ते आईच असते, माझ्या हसण्यामधून पण माझं दुःख ओळखून घेते. आईची ती लोहरी, ती दुधाची कटोरी, ती हाताची थपती, ती झोपूची झपती. जोरात रडल्यावर आईचं धावत येणं, खूप आठवण येतं आई तुझ्या हाताचं खाणं. लोक म्हणतात की एक माणूस जीवनातून गेल्यावर जीवन तिथेच थांबत नाही. लोक म्हणतात की एक माणूस जीवनातून गेल्यावर जीवन तिथेच थांबत नाही, पण कुणाला माहीत नाही की हजार माणसं असूनही त्या एका आईची कमी कुणी पुरी करू शकत नाही. त्यासाठी आपल्या आईची काळजी घ्या. एकदा जर आई मातीत गेली ना, तर आईची फक्त आठवण येईल, आई कधी नाही येणार. आई नसली तर आपल्यावर प्रेम कोण करेल? मायेने आपल्या पाठीवर हात कोण फिरवेल? आई नसली तर आपल्यावर प्रेम कोण करेल? मायेने आपल्या पाठीवर हात कोण फिरवेल? हे देवा, प्रत्येक आईला सुखी ठेव, नाहीतर आमच्यासाठी प्रार्थना कोण करेल? आणि आता शेवटी आई बापावरती एक, जो रडून हसवतो तो बाप असतो आणि जे रडून स्वतः रडते ती आई असते.